साई आश्रमचा राजा जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहरच्या श्री गणेशाची दुसऱ्या दिवशीची श्रींची आरती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या शुभ हस्ते पार पडली आहे. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम जीप चालक मालक संघटना, जनेश्वर प्रतिष्ठान रिक्षा संघटना व जनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक प्रशांत कोते, अध्यक्ष रवींद्र शेळके यांनी श्रींच्या आरतीसाठी आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करत संघटनेच्या कार्याची माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान गणेश उत्सव दोन हजार चोवीस आज अ, दुसरा दिवस असल्या कारणाने आमच्या शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय रामकृष्ण कुंभार साहेब यांनी आम्हाला वेळ दिला व आमच्या विनंतीस मान देऊन साहेब आरतीसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांचं आभार मानतो.
आम्ही सालाबादाप्रमाणे या वर्षी गणेशोत्सवाचा मोठ्या उत्साहात आगमन झालेलं आहे व विविध मान्यवरांच्या हस्ते संस्थांचे ई ओ असतील, नगरपालिकेचे सी ओ असतील किंवा शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय, संस्थांचे ए पी आय, या मान्यवरांच्या हस्ते आम्ही आरती करत असतो, साई भक्तांच्या हस्ते करत असतो. त्यामध्ये एक कार्यकर्त्याचा उत्साह वाढला जातो व शिर्डी पोलीस स्टेशनचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. कारण रोडला व्हेकल चालतात मुलांच्या, ऑटो संघटना आहे, जीप चालक मालक संघटना आहे, कुठल्या प्रकारची ट्वेंटी फोर आवर्स लोक सेवा देतात इथे साई भक्तांना. कुठल्या प्रकारची अडचण आली तर शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब असतील, हा त्यांचे सहकार्य असतील, वेळोवेळी मदतीला धावून येतात व मदत करतात. साई आश्रम एक माननीय नामदार राधाकृष्ण विखे रिक्षा संघटना ही एक अधिकृत रिक्षा संघटना असून येथे सर्व रिक्षाधारक सभासद हे परमिट होल्डर आहे व साई भक्तांना सुविधा देत असताना कुठल्याही प्रकारची सर्व नियमातच राहतात व कुठल्याही प्रकारची अडचण आल्यावर शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब असतील, ट्रॅफिकचे असतील, सर्वतोपरी मुलांना मदत करतात. त्यामुळे आम्ही त्यांचं यथोचित येथे गणपतीची आरती करून त्यांचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मला आनंद वाटतो. साई आश्रम एक हा खूप मोठा भक्त परिवार असलेला इथं पॉईंट आहे. पाच हजार लोक साधारणतः या ठिकाणी ॲट ए टाइम असतात व इथे भक्तांची चेन स्नॅचिंग असेल, पिक पॉकेटिंग असेल, या गोष्टी सातत्याने घडत असतात. पोलीस स्टेशननी या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहे, संस्थांचे कॅमेरे, प्रायव्हेट हॉटेलवाल्यांचे कॅमेरे, परंतु या गोष्टीला आळा घालण्यासाठी रिक्षा संघटनेचे मुलं चोवीस तास इथं व्यवसायाच्या निमित्ताने असतात व कोणाचं पिक पॉकेटिंग झालेलं असेल त्या भक्तांना ट्रेनचं तिकीट काढून दिलं असेल, बसचं तिकीट काढून दिलं असेल, या उपक्रम आम्ही छोटे मोठे राबवतो.
काही वर्षी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा सेवा संघ तसेच जीप चालक मालक संघटना यांच्या वतीने सालाबादप्रमाणे चालत आलेला हा गणेशोत्सव सोहळा ह्याही वर्षी आम्ही आनंदाने आणि मंगलमय वातावरणाने इथे संपन्न होत आहे. त्याच वातावरणातला आजचा आपला हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या शिर्डीचे कर्तव्यदक्ष पोलीस पी आय साहेब यांनी उपस्थिती दाखवून आरतीचा सन्मान मिळवला. त्याबद्दल त्यांचेही जनेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने, आमच्या सर्व संघटनेच्या वतीने त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत, त्यांचे अभिनंदन करीत आहोत. त्याचप्रमाणे प्रशांतदादा कोते पाटील यांनी आम्हाला ज्या पद्धतीनं संघटनेमध्ये वेळोवेळी जे मार्गदर्शन करतात त्या पद्धतीने सर्व आम्ही रिक्षा चालक मालक जे कोणी असतील त्या आदेशाचे पालन करून साई भक्तांबरोबर व्यवस्थितपणे जी वागणूक आपल्या आम्हाला प्रशांतदादा देतात, त्याच पद्धतीनं आम्ही ती वारंवार चालत आलेली परंपरा ह्याही वर्षी सुरळीतपणे आणि मंगलमय वातावरणामध्ये येथे साजरी करत आहे.
खुशखबर खुशखबर, शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त. मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा Bajaj finance, T V S credit, home credit, Samsung finance, I D F C bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, Gangwal and sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.